रोज सकाळी उठल्यावर गृहिणींच्या मनात एकच प्रश्न असतो, तो म्हणजे नाश्त्याला काय बनवायचं. तर त्यासाठी आज मी तुम्हाला दाखवणार आहे कांद्याच्या पातीपासून तयार केलं खुसखुशीत आणि पौष्टिक असं थालीपीठ. कांदा थंड आणि तिखट गुणाचा आहे आणि त्याचे कितीतरी औषधी उपयोग शरीरासाठी आहे. तर इथे मी कांद्याची पात घेतलेली आहे. ही कांद्याची पात थोडीशी पातळ दिसेल तुम्हाला, बाजारात जशी कांद्याची पात असते त्याच्याहून कोवळी ही पात आहे, कारण ही पात जी आहे ती पांढऱ्या कांद्याची पात आहे. अलिबाग स्पेशल कांद्याची पात आहे आणि अलिबागला आता पांढऱ्या कांद्याची लागवड सुरू झालेली आहे, त्याच्यामुळे अलिबागमध्ये ही पांढऱ्या कांद्याची पात जी आहे ती तुम्हाला सर्रास मिळेल. तर ही जी कांद्याची पात आहे ती बारीक चिरून घ्यायची आहे आपल्याला. आता हे कांद्याच्या पातीचं थालीपीठ जे आहे ते मी बिना भाजणीच्या पिठाने बनवणार आहे. तर खूप सोपी पद्धत आहे आणि जसं तुम्हा तुम्ही थालीपीठला घट्ट चपातीसारखं पीठ मळता तसं न करता पातळ पीठ करणार आहे. तर थोडीशी वेगळी पद्धत आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. ही पांढऱ्या कांद्याची पात जी आहे ती फक्त हिवाळ्यामध्येच मिळते, बाकी दुसऱ्या सीझनमध्ये मिळत नाही. आणि ह्या कांद्याच्या पातीने सेवन केलं ना तर त्याच्यामध्ये आपली पचन संस्था जी आहे ती मजबूत राहते आणि ह्यामध्ये फायबरचं प्रमाण जास्त असतं, ते त्याच्यामुळे पचन जे आहे ते आरोग्य मजबूत करते. आणि ह्या कांद्याच्या पातीमध्ये प्रीबायोटिक्स असतात जे पोट निरोगी ठेवण्यास आपल्याला खूप मदत करतात. तर इथे कांदापात कट करून घेतलेली आहे. आता थोडीशी कोथिंबीर जी आहे ती चिरून घ्यायची आहे, बारीक कोथिंबीर चिरून घ्यायची आहे. तर इथे मी कोथिंबीर चिरते आणि मस्त फ्लेवर येतो कोथिंबीरचा. कांद्याच्या पातीचं थालीपीठमध्ये कोथिंबीर टाका, थालीपीठ खूप सुंदर लागते. आता एका भांड्यामध्ये चिरून घेतलेली कांदापात, कोथिंबीर आणि तांदळाचं पीठ, दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलं तर एक चमचा तुम्ही बेसन घ्यायचं आहे. इथे मी दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलंय, एक चमचा बेसन घेतलंय. इथे लाल तिखट टाकायचं आहे, मसाला, मीठ आणि हळद टाकायची आहे. आता हे मिश्रण जे आहे ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पहिलं. हे छानपैकी मिक्स झालं की मग आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. आता तु तुम्ही जे थालीपीठ करता ते तुम्ही गव्हाच्या पिठासारखं, चपातीच्या पिठासारखं जसं पीठ मळलं जातं तशा प्रकारे पीठ मळलं जातं आणि मग ते पिशवीवर थापलं जातं. पण मी थापून थालीपीठ करणार नाहीये. इथे पाण्याचा वापर करायचा आहे आणि चमच्यानेच आपल्याला ते जे मिश्रण आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही विचार करत असाल की हे असं कसं थालीपीठ, तर ही जास्त कष्ट न घेता झटपट होणारं थालीपीठ जे आहे तर ते ती रेसिपी तुम्हाला मी आत्ता दाखवणार आहे. तर हे जे आहे ते मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण जास्त पण टाकायचं नाहीये, जास्त पातळ करायचं नाहीये, जास्त घट्ट पण ठेवायचं नाहीये. इथे तुम्ही बघू शकाल की थोडंसं मी अजून पाणीचा वापर करते आणि मस्त आपलं थालीपीठाचं मिश्रण जे आहे ते मिक्स झालेलं आहे.
आता पुढे काय करायचं तर एक आपल्याला पॅन घ्यायचा आहे. पॅन तापल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि तुम्ही थालीपीठ जे आहे ते तुम्ही थापून घेता, पिशवीवर थापून घेता आणि मग तेलावर ठेवता, पॅनवर ठेवता. पण तसं न करता मी इथे आपण डोसा बनवतो तशा प्रकारे पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं चमच्यानेच ही जी डाव आहे त्यांनी पसरवली आहे आणि त्याच्यानंतर आपण हाताचा वापर करायचा. हाताने ते जे थालीपीठ आहे ते सगळीकडे पसरवायचं आहे आणि ती थालीपीठ जी आहे ती पातळ म्हणजे जाड न करता थोडीशी पातळ करायची आहे. आता मस्त खरपूस अशी भाजून घ्यायची आहे आणि आपली थालीपीठ मस्त कुरकुरीत, खुसखुशीत आणि पौष्टिक अशी थालीपीठ तयार होणार आहे. तर हे तेल जे आहे ते सगळीकडून पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे थालीपीठ जे आहे ते सगळीकडून खरपूस भाजून निघेल. तर अशा प्रकारे आपली एक साईड जी आहे ती भाजून झालेली आहे आणि अशा पद्धतीने जर तुम्ही थालीपीठ कराल तर लवकर भाजून पण होते, एक दोन तीन मिनिटांमध्येच ती धा-, भाजून होते. आता आपल्याला ही थालीपीठ जी आहे ती पलटी करायची आहे आणि दुसऱ्या साईडने पण छानपैकी भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघता इथे. आता समजा तुमची ही थालीपीठ इथे तुटत असेल प-, पलटत असताना, तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं चण्याचं पीठ जे आहे ते ॲड करा, म्हणजेच तुमची थालीपीठ तुटणार नाहीये. तर अशा प्रकारे मस्त दोन्ही साईडने थालीपीठ आपली खरपूस भाजून निघालेली आहे आणि आपली थालीपीठ जी आहे ती खायला तयार झालेली आहे आणि खूप सुंदर अशा थालीपीठचा वास सुटलेला आहे. तर आपली थालीपीठ जी आहे ती भाजून झालेली आहे. तुम्ही इथे बघताय कलर खूप सुंदर असा कलर आलेला आहे. आता ही जी थालीपीठ आहे ती तुम्ही दहीसोबत खाऊ शकता किंवा काही काहींना लोणचं आवडतं, लोणच्यासोबत खाऊ शकता किंवा सॉससोबत खाऊ शकता. लहान मुलांना सॉससोबत खायला द्या आणि थालीपीठ आपली तयार झालेली आहे. झटपट होणारी अशी थालीपीठ तुम्ही एकदा नक्की घरी करून बघा आणि माझ्या पद्धतीने करून बघा. म्हणजे ते थालीपीठ थापण्यापेक्षा डायरेक्ट तव्यावर टाकलं की ज्या थापण्याच्या, अ, प्रक्रियेत दहा मिनिट जातात ते पाच मिनिटात आपली थालीपीठ भाजून पण निघते. इतकी सुंदर अशी थालीपीठ लागते. आणि कांद्याच्या पातीचे थालीपीठ तर तुम्ही एकदा नक्की करून बघा. ते पण भाजणीचा वापर मी केलेला नाही आहे. जर तुमच्याकडे भाजणीचं पीठ असेल तर तुम्ही भाजणीच्या पिठाचा वापर करा, बाकीचे पीठ जे आहेत ते स्किप करा. तर अशा प्रकारे आपली थालीपीठ जी आहे ती खाण्यासाठी तयार झालेली आहे आणि खूप सुंदर अशी थालीपीठ आहे. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल कांद्याच्या पातीची थालीपीठ, तर तुम्ही ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि, अ, लाईक करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. जे कोणी आपल्या या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर असंच भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान राहा आणि आमचे व्हिडिओ नक्की पहा. आणि मी एक तुकडा खाऊन बघते कशी झालेली आहे थालीपीठ. मस्त अशी खरपूस आहे.
हा हा, खूप सुंदर अशी थालीपीठ झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद. Bye bye.